नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय उमाळे, विषय विशेषज्ञ, कृषी विद्या कृषी विज्ञान केंद्र, जळगाव जामोद. सध्या परिस्थितीचा जर आपण विचार जर केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या आठ ते दहा दिवसापासून काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी अतिरिक्त पाऊस झालेला आहे. या अतिवृष्टी किंवा अतिरिक्त पावसामुळे किंवा जास्तीच्या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये पाणी साचून राहिलेलं आहे. तर सर्वप्रथम पीक कोणतंही असू द्या, आपल्या शेतामध्ये साचलेल्या पाण्याचा आपल्याला निचरा करायचा आहे. त्यानंतर कपाशी पिकाचा जर आपण विचार जर केला तर या परिस्थितीमध्ये कपाशी पिकामध्ये आकस्मिक रोग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आकस्मिक रोग हा रोग नसून हा कोणत्याही प्रकारच्या किडी किंवा विषाणू, जीवाणू किंवा सूत्रकृमीमुळे होत नसून ही एक प्रकारची विकृती आहे. ज्यावेळेस जमिनीमध्ये पाणी आणि हवेचं प्रमाण व्यस्त होते त्यावेळेस अचानकपणे कपाशीचे पानं हे मलूल होतात आणि दुसऱ्या दिवशी संपूर्ण कपाशीचं झाड हे सुकून जातं. तर शेतकरी बंधूंनी याची चिंता न करता या विकृतीची वेळीच जर दखल घेऊन त्याची उपाययोजना जर केल्या तर ही विकृती आपण बरी करू शकतो आणि आपल्या उत्पादनामध्ये होणारी घट आपण भरून काढू शकतो. सर्वसाधारणपणे विचार जर केला तर हा रोग कपाशी पिकावर दोन वेळा या विकृतीची लक्षणे आपल्याला दिसून येतात. पहिली विकृती जी आहे ही ज्यावेळेस कपाशी पीक हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं म्हणजे पात्या आणि फुलं धरण्याच्या अवस्थेत असतं त्यावेळेस, आणि दुसरी बोंडे भरण्याच्या किंवा बोंडे लागण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजेच ऑगस्ट महिन्यापासून तर सप्टेंबर महिन्यापर्यंत ही विकृती आपल्याला दिसून येते. हा ही विकृती केव्हा दिसते? ज्यावेळेस सतत पाऊस पडतो, पाऊस सुरू असताना तुम्हाला या विकृतीची लक्षणे दिसत नाहीत, परंतु अचानकपणे पाऊस ज्यावेळेस थांबतो, सूर्यप्रकाश पडायला लागतो, त्यावेळेस तुम्हाला अचानकपणे या झाडाची पाने जी आहेत ती मलूल झालेली दिसतात. ह्या विकृतीची आपण चांगल्या प्रकारे जर व्यवस्थापन जर केलं तर आपण त्यामधून सावरू शकतो. या विकृतीची जर आपलं व्यवस्थापन जर करायचं जर असेल तर पंचवीस ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड दहा लिटर पाण्यामध्ये सोबत दीडशे ग्रॅम युरिया अधिक शंभर ग्रॅम पांढरा पोटॅश हे सर्व मिश्रण एकत्र करून प्रादुर्भावग्रस्त झाडाच्या जवळ चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत प्रति झाड शंभर मिली द्रावण याप्रमाणे जर आपण आळवणी केली किंवा त्यामध्ये एक किलो तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजेच पोटॅशियम नायट्रेट एक किलो अधिक दोन ग्रॅम कॉबल्ट कोबाल्ट क्लोराईड अधिक दोनशे पन्नास ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून या द्रावणाची प्रति झाड शंभर मिलीप्रमाणे आळवणी जर आपण केली तर या रोगाचं, या विकृतीचं आपण त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपण नियंत्रण त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर हे झाड दोन पायाच्या मध्ये घेऊन अतिरिक्त पाणी जे आहे या झा या झाडाच्या मुळाच्या कक्षेतलं अतिरिक्त पाणी आपल्याला चांगल्या प्रकारचा दाब देऊन त्या ठिकाणी काढून आपल्याला टाकायचं आहे. एवढं जरी आपण केलं चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत तर हे झाडं रिकवर होतात.